तर हाय, नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला. कसे आहेत सगळेजण, बरी आहेत का? तर बऱ्याच जणांना मला व्हॉट्सअपला मेसेज टाकलं, तर बऱ्याच जणांना मला कमेंट पण टाकली आणि काय काय जणांचे कॉल पण आलं मला की राधाताई, तुझी तब्येत बरी नाही का, तू व्हिडिओ का टाकत नाही, आठवड्यातून एक दोन व्हिडिओ टाकते आणि म्हणते मी कंटिन्यू व्हिडिओ टाकल आणि काय व्हिडिओ टाकतच नाही, आम्ही तुझ्या व्हिडिओची वाट बघत असतोय. तर मी म्हणते बरं का की मी व्हिडिओ टाकल, कंटिन्यू व्हिडिओ टाकल, पण टाकायला जमलंच नाही. तुम्हाला सांगते, त्या दिवशी कारभारी आलं, दुसऱ्या दिवशी गेलं, नंतर काय मी व्हिडिओ टाकलाच नाही. कसं असतात माणसाच्या मागं प्रॉब्लेम असतात, इतकं प्रॉब्लेम असतात का नाही, आणि जर खड्डा जर पडला का नाही तर एकाच दिवशी इतकं खड्डा येते का नाही, तुम्हाला सांगते की माणसाला काय सुधरतच नाही. असाच प्रकार माझ्याबरोबर झाला की मी व्हिडिओ टाकायचं बऱ्यापैकी कमी केलं. गावात काय कामधंदा नाहीत, कारभारीला कसं तर सांगून समजावून पुण्याला कामाला पाठवलं. कारभारी पुण्याला कामाला गेलं, कारभारीला पूर्ण म्हणजे बघा, म्हणजे कारभारीला चांगलं काम लागलं, त्यांच्या मालकाला त्यांचं काम पण आवडलं, त्यांच्या राहण्याची ही ती सोय बऱ्यापैकी आहे म्हणायचं. गेल्या आठवड्यात कारभारी आलं होतं 8 दिवस काम करून, पण आलेल्या दिवशी भांडण झालं आमचं. भांडण झालं तर भांडण ही कारभारीमुळंच झालं, त्यात माझी काय चूकच नव्हती, पण मी कमीपणा घेतला, कमीपणा घेतला. मी जर कमीपणा नसताना घेतला तर कारभारी म्हणलं असतं मी कामाला जातच नाही, मग काय केलं असतं परत अजून ही तर मागचा दिवस पुढंच. कारण मी दोन पैसे कमवते म्हणून कारभारी जास्तच करत होतं. मग मी म्हणलं आपण जर हे कमी केलं तर कारभारी जरा रांकीला लागतील, पण काय नाही, काय लोक स्वार्थी असतात, फक्त स्वतःपुरतं बघतात आणि दुसऱ्याच्या जीवावर कुठपर्यंत खायला जमल किंवा राहायला जमल, त्यांच्यावर अवलंबून राहायला जितकं जमल तेवढा ते त्याचा काय म्हणतात ते लाभ घेत राहतात. आणि ज्यावेळेस आपण दुसऱ्याला अद्दल घडवायला जातो ना त्यावेळेस का नाही, दुसऱ्याला अद्दल घडवायला जातो ना त्यावेळेस आपल्याच पायावर धोंडा पाडून घेतो. असा प्रकार झाला माझ्याबरोबर. तर कारभारीला धडा शिकवा म्हणून मी यूट्यूबला व्हिडिओ अपलोड करायचं कमी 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 करत म्हणजे थोडक्यात बंद केल्यासारखंच केलं. तर त्याच्यात माझं नुकसान झालं, माझं नुकसान झालं. मग म्हणलं आता एकदा नुकसान झालं तर त्याला आपण काय करू शकत नाही. मग गोड बोलून कारभारीला कामाला पाठवलं, कारभारी कामाला गेलं. पण आता त्यांना गोड बोलून सांगितलं की बाबा तिकडं राहा, मी पण येईल, मी पण येईल म्हणलं. पण आता अडचण अशी झाली की पोरांची शाळा आहे इथं, आणि कारभार कामाला तिकडं. तर इथले शिक्षक म्हणतात की आम्ही एवढी मुलं तुमची चांगली घडवायची आणि नंतर तुम्ही दुसरीकडे शाळेत टाकायचं, चांगलं नाही वाटत. तर जोपर्यंत आपल्या इथं शाळा आहे, आता सन्याची शाळा बघा पहिली ते चौथीपर्यंत आहे, तर मॅडमचं म्हणणं असं आहे की पहिलीला मी चांगला त्याला तयार केलेलं आहे ना, आता तुम्ही अचानक घेऊन जाणं चुकीचं वाटतंय. तर जोपर्यंत चौथीपर्यंत शाळा आहे तोपर्यंत सनीला इथनं नेऊ नका. मग आता सन्याचा प्रकार तसा आहे आणि मला नाही वाटत की प्रत्येक ठिकाणी चांगलं शिक्षण आहे. पुण्यात चांगलं शिक्षण आहे. मला कमेंट्स केल्या होत्या बऱ्याच जणांना की राधाताई पुण्यात चांगलं शिक्षण आहे, उलट पोरांना चांगलं शिक्षण भेटन, तुला बी कामधंदा लागन, असं तसं. पण बघा माझं म्हणणं काय माहिती आहे का, माझं म्हणणं म्हणजे माझ्या म्हणण्याचा उद्देश, पुण्यात गेले तर रूम भाडं आलं, परत पोरांचं शिक्षण आलं, म्हणजे त्याला ट्युशन ही तीन, आणि पुण्यात अशा बऱ्याच शाळा आहेत की त्यांना ट्युशनच लावायला लागतं. मग ट्युशन, आता ट्युशन काय असतं म्हणजे बाहेर, आता मराठी भाषेतच बोलते, मला लय सुशिक्षित बोलायला येत नाही. तर ट्युशन म्हणजे बाहेर शिकवणी लावायची. मग आता शिकवणी आणि हे ते, परत त्यांचं आणणं सोडवणं, एक तर दिवसभर लेकरं शाळेत बसणार 10 ते 5पर्यंत, तिथून पुढे त्यांना शिकवणी, मला कामाला उशीर होणार किंवा लवकर होईल किंवा म्हणजे अजून असते ते लय कुठं असतात अहो, पाऊस हाय, ऊन हाय, वारा हाय, गाड्या आहे, त्या घोड्या आहे, त्यांना आणायला सोडायला जायचं हे ते. कावी छकुलीची शाळा दोनदा बदलली गेली, तर हॉस्टेलला टाकायचं तर हॉस्टेलला टाकायचं होईल ॲडजस्ट, पण खरं तर मग मला वाटतं एक ठेवलं काय आणि तीन ठेवली काय लेकरं, म्हणजे माझ्याजवळ एक असलं काय आणि तीन असली काय, शेवटी आई आहे मी. कधी कधी वाटतं शिक्षणासाठी तिकडं ठेवावं, परत कधी कधी वाटतं की लेकरं आपली हुशार होत्याल नाही होत्याल, सण्याचं पण लुस्कान नको व्हायला. म्हणजे माझं डोकं म्हणजे मला बोलायचं सुद्धा कळलं नाही की माझ्या डोक्यामध्ये कोणचं विचार येतं. कारभारीला इथं त्यांचं तिकडं हाल होत्यात म्हणून त्यांना जर इकडं आणलं तर सगळं एकटीनंच बघायचं. आणि समजा कारभारीसाठी मी जर तिकडं पुण्याला गेले तर लेकरांचं हे होतंय, कारण लेकरं माझी कम्फर्टेबल होत नाहीत सिटीत. आणि भाड्याची रूम असली की ना तुम्हाला सांगते मग हे आमच्या दारातच आला, इथंच लेकरांना हे केलं ते केलं, इथं ह्याला मारलं त्याला मारलं, आणि कुठं नवीन जागेला जाऊन कुठं भांडण तंडा करत बसायचं. तसे माझी लेकरं भांडणं करत नाहीत बरं का, पण प्रत्येकजण आपल्यासारखंच असेल ते हे नाही. आणि मला कसं आहे माहिती आहे का, आता पोरी जशा मोठ्या होत चालल्यात तसं मला त्यांना मारू वाटत नाही, मी मारत नाही पोरींना. आणि सन्या तर बारका असल्यामुळं सन्याला पण मारत नाही मी. आणि मग लोकांच्या लेकरांमुळं आपल्या लेकरांना आपण जास्त दबावात ठेवणार. आपल्या गावाला किंवा आपल्या घरी कसं असतं, काय बी कर त्यांच्या मनासारखं असतंय, म्हणजे त्यांना जास्त दाब दडप नसतो, लेकरं कुठं पण खेळून घरी येतात. पण सिटीमध्ये तसं नसतं या, आपली रूम आहे का ना, रूमच्या आतच सगळं.
आणि समजा लेकरांना कोण काय बोललं तर मला वाईट वाटणार. आपल्या लेकरांना जर खूड केली किंवा समोरचं लेकरू खोडीला असेल तर मला अशा डोक्यातलं म्हणजे पैसे देऊन आपण रूम करणार आणि वरनं त्यांचं, मग मला वाटतं की जोपर्यंत लेकरं बारके तोपर्यंत आपण इथंच राहावं. म्हणजे माझं सुद्धा डोकं चाललं ना की मी पुण्याला जावं तर लेकरं अजून बारीक आहेत, आणि समजा मी इथं राहावं तर कारभारी एकटं तिथेच, कारभारीला इकडं जर घेऊन घेतलं बोलवून तर कारभारी इथं कामाला जात नाही. तुम्ही तर बघितलंच कारभारीचं माझं नखभर पटत नाही, आमच्या दोघांचं नुसतं लागतं भांडण, मग मी आजारी पडते. आणि समजा पहिल्यापासून जर आम्ही पुण्यात असलो असतो तरी कारभारीमुळंच खरं तर पुणं सोडलं. पहिलं आम्ही आळंदीच्या तिकडं होतो राहायला, नंतर आकुर्डीला होतो राहायला, नंतर तुम्हाला सांगते म्हणजे चांगल्या सिटीत आम्ही पहिलं राहून गेलेलो आहे. त्यावेळेस लेकरं मला नव्हती आणि परत आळंदीला राहत होतो त्या टायमाला लेकरं एकदम बारकी होती. आणि कसं छकुली सोनीकडे, छकुली कावी सोनीकडे होती, सन्या फक्त माझ्याकडे एकटा होता. त्याच्यामुळं मला एकटं लेकरू घेऊन कामावर जायचं म्हणलं ना तर मी घेऊन जायचे, पण सन्या व्यवस्थित बसत नव्हता. मी कामाच्या नादाला लागलं की सन्या वायरी वड, रंगाचं डबच घे, हे ते, म्हणजे मंगल कार्यालयामध्ये कामाला होते ना, मंगल कार्यालय नवीन बांधायला चालू होतं आणि म्हणजे त्याचं काम चालू होतं, मग तिथं सन्या तसा करायचा. मग त्या मालकानं तरी मग मला सांगितलं, एक तर पोरगं कामावर आणू नका, नाहीतर तुम्ही तर कामाला येऊ नका. मग आता पोरगं घरी ठेवायला जमत नव्हतं, कारण त्याला सांभाळायला कोण नाही, आणि कामावर घेऊन आलं की पोरगं खोडी करायचं, मग अर्ध लक्ष घरी, अर्ध लक्ष पोराकडं, अर्ध कामात, असं व्हायचं. मग मला वाटतं की अजून थोडे दिवस, आणि पहिलं एवढं सन्या नव्हता ही ना, म्हणजे चंच म्हणजे ऐकत नव्हता, लहान होता, त्याला कळत नव्हतं. पण आता बऱ्यापैकी त्याला कळतंय, म्हणजे तो इकडं तिकडं आता सध्या तो का नाही घर सोडून कुठं जात नाही. पण एकदा सिटीतली सवय लागली, इकडं एकामेकाच्या नादाने इकडं तिकडं जाणार, मी कामाला जाणार, कारभार कामाला जाणार, कुणाला यायला कधी उशीर होईल, लवकर येत्याल माहीत नाही त्यांच्या जाण्या येण्याचं. मग असं वाटतंय की रूम भाडं ही ते वाढलं आणि म्हणजे लय तुम्हाला काय सांगू, लय माझ्या डोक्यात काय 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 विचार येतं, पण मला सांगायला तुम्हाला जमना झालं या, माझं डोकं चालं नाही. इकडले शिक्षक म्हणतात लेकरांना नेऊ नका, राहू द्या आपल्या इथंच. आणि मला पण इथलं शिक्षण चांगलं वाटतं या. पुण्याला गेलं की झालं इथलं म्हणजे कारभारीला जितका पगार आहे ना तो पगार तर रूम भाड्यात आणि ती ट्युशनमध्ये आणि खाण्यापिण्यातच जाणार आहे पुण्यातला पण पगार. आणि इथं राहून पण तीच आहे, थोड्या आपदा आहे. माझं पण लय हाल आपदा चालली होती, 4 दिवस बॅलन्ससुद्धा नव्हता माझ्या फोनमध्ये, बॅलन्स नाही काय नाही, लय खड्डं पडत, इतकं खड्डं पडत गेलं तुम्हाला सांगते की मापच नाही. अचानक गॅस संपला, माझ्या फोनचा बॅलन्स संपला, किराणा संपला आणि यूट्यूबचं पेमेंट नाही झालं ह्या महिन्यात. लय भरपूर काय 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 अडचणी. आणि कसं असतं, आपण मागायचं तर कुणाला मागायचं, बरोबर आहे का नाही? आणि कोण देत असतं का टायमाला? मग आता दुसऱ्यांना आपण अडचणीच्या टायमाला दिलेला असतात, पण आपल्या अडचणीच्या टायमाला आपल्याला कोण होत नाही.
आता मी सगळ्यांना हे करते, <laughs> काय म्हणतात, त्यांच्या अडचणीत उभा राहते. पण असं नाही की त्यातलं मी म्हणते एक जणानं तरी आपल्या अडचणीत उभा राहिलं तर चांगलं वाटेल. बघू काय होईल. माझं पण प्लॅनिंग चालू आहे पुण्याला जावं, पण आता कसं जावं वाटतं, आपण इथनं जाणार पुण्याला आणि तिथं गेल्यावर परत कारभारीनं तीच गुण उधळलं तर काय करायचं. एवढ्या दिवसातून पुण्यातून आलं होतं, 8 दिवसानंतर लेकरांबरोबर चांगलं राहावं हे ते एक दिवस नीट राहिलं नाही तर मन दुखवलं त्यांना, माझं दुखवलं, लेकरांचं दुखवलं. कारण पुण्यावरून येताना कमीत कमी त्यांना लेकरांसाठी खायला जरी आणलं असतं ना तर मला चांगलं वाटलं असतं. पिऊ द्या, प्याबद्दल काय वाद नाही, पण त्यांना लेकरांना खायला पण आणलं नाही, वरनं पिऊन आलं. आणि मग आमच्या दोघांच्यात भांडण झालं. भांडण झाल्यावर लेकरं नाराज झाली. मला पण वाईट वाटलं. आणि ती तर काय खुशी खुशीनं गेलं नसन, ती पण नाराज होऊनच आमच्यापासनं गेलं. पण झालंच की एवढ्या दिवसातून घरी यायचं आणि भांडण करून जायचं, दोघांना पण जेवण नाही करायचं, काय नाही, उगं लेकरांसमोर तमाशा. मग आता त्यांचा मला फोन आला होता की आज शनिवार आहे, उद्या सुट्टी आहे, मग मी घरी येऊ का? तर मी म्हणलं यायचं असलं तर या म्हणलं, त्याच्याबद्दल काय नाही, पण जर तुम्हाला दारू पिऊन तमाशा करायचा असला तर अजिबात येऊ नका म्हणलं. तर मग मला म्हणत होतं रूम बघू का? मी म्हणलं तुम्ही जर आता पुण्यामध्ये रूम बघणार असन, रूम बघून जर मी तिथं येणार, लेकरं तिथं शाळेत टाकणार आणि परत तुम्ही तुमचा तमाशा जर चालू केला तर मग म्हणलं तुमच्यामुळं म्हणलं लेकरांचं हे होईल का, मला धड तिथनं निघून पण यायला येणार नाही, कारण लेकरांची शाळा तिथं आहे आणि तिथं राहिले की मग मला तुमचे नाटकं बघत बसावं लागणार. म्हणजे मी सुखानं अजिबातच राहणार नाही. बाकीच्यांना आपल्याला मला जे दिला त्रास त्याच्यातून मी मुक्त झाले, त्या टायमाला तुमचा मला सपोर्ट होता. पण आता बाकीच्यांचा सगळ्यांचं म्हणजे त्यांची कुणाची हिंमत नाही मला त्रास द्यायचा किंवा मला बोलायचा. पण आता म्हणलं ज्याच्यासाठी म्हणलं मी राहते या त्याचा जर त्रास मला व्हायला लागला तर म्हणलं मी काय करणार सांगा म्हणलं. तुम्हाला काय वाटतं म्हणलं, तुम्ही पुण्यात आहे म्हणजे आम्ही इथं पुण्यात गावाकडले सुखी आहे का म्हणलं, घरामध्ये पीठ सुद्धा नाही, काय सांगू म्हणलं तुम्हाला, माझ्या फोनमध्ये बॅलन्स नाही म्हणलं. इथपर्यंत आलं. मग त्यांना सांगितलं समजावून ही ते, म्हणलं बघा तुमच्या हिशोबानं. तर मला म्हणतात माझ्याकडंच पैसे नाही, मी पुण्यात इथं कसं कसं खातोय माझ्या जीवाला माहिती आहे आणि मी कशाला येऊन तिथं नाटकं करू. म्हणलं तुम्ही नाही नाटकं करणार म्हणलं, तुम्ही येताना तसंच म्हणचाल म्हणलं, इथं येऊन तर काय करणार आहे म्हणलं, इथं तर कुठं म्हणलं बाजार आहे का काय आहे म्हणलं, तुम्ही येणार आणि जाणार आणि त्यापेक्षा म्हणलं एक दिवस सुट्टी आहे तुम्हाला तर म्हणलं येण्या जाण्याचं पैसे म्हणलं होते ना तुम्हाला तेवढं 2 दिवस खर्चायला. मग मी काय चुकीचं बोलले का? त्याच्यामुळे माझे व्हिडिओ येत नव्हतं. मी पण आजारी पडली होती, माझं डोकं चालत नव्हतं की मी काय करू. कारभार तिकडनं असं म्हणतात, तिकडं नवरा उपाशी मरतोय असं म्हणतोय. गेल्या वेळेस तर मला व्हिडिओमध्ये सांगितलं, आता व्हिडिओ तुमच्या सगळ्यांसमोरच आहे, मला सांगितलं होतं की मालक चांगला आहे, खायला प्यायला घालतो, पैसे देतो मागल तवा. आणि आता मला म्हणतात की माझ्या खाण्यापिण्याचं हाल होत्यात आहे. बघू काय होईल, मी करते थोड्या वेळानं फोन.
मग बनवून परत एखादा व्हिडिओ. आता कसं ह्या आठवड्यात व्हिडिओच नाही टाकलं, मग म्हणलं चला एखादा व्हिडिओ टाकावा म्हणलं. बरेच जण आपल्याबद्दल अपडेट पाहिजे असतं सगळ्यांना की राधी काय करते काय नाही. तर चला बाय.